न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. सेलू शहरातील एका परिसरात राहत असलेल्या चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीस आजीच्या घरून पळविल्याप्रकरणी तरुणावर पंचेचाळीस वर्षीय फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून चौदा जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतले आहे. सध्या त्याची रवानगी तुरुंगात करण्यात आली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. घटनेतील पंचेचाळीस वर्षीय फिर्यादीची चौदा वर्षीय अल्पवयीन मुलगी असल्याचे माहीत असताना आरोपी याने प्रेम प्रकरण झाले होते. त्यामुळे मुलीला शहरातून बाहेर बोर आहेर बोरगाव येथे आजीच्या घरी सोडण्यात आले होते. घटनेच्या दिवशी अकरा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता मुलीची आजी संडासला गेली असता मुलगी कोणाला काहीही न सांगता घरातून बाहेर निघून गेली. या प्रकरणी पंचेचाळीस वर्षीय फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तेवीस अब्लिक दोन हजार पाच, कलम एकशे सदोतीस अब्लिक दोन भारतीय न्याय संहिता अन्वये तसेच आठ बारा बाललैंगिक कायद्यान्वये सोनू खंडू सोनवणे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रार दाखल होताच पोलिसांनी आरोपी सोनू सोनवणे यास ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केल्यानंतर आरोपीची रवानगी तुरुंगात करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भाग्यश्री पुरी पुढील तपास कर करत आहेत. दरम्यान शहरात मुलींना त्रास देणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. बहुतेक प्रकरण हे मिटवामिटवी होत असल्यामुळे गुन्हा पोलिसात दाखल होत नाही. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.